मा, ओ मा, कोण आलडू राहिलं? थांबा, आलेच. करे सच्या, कुठं मेलता तू एवढ्या दिवसाचा? तो फोन नाही लागू राहिला, काही नाही. होता कुठं तू? आणि ही बाई कोण आहे? मा, ही ही- ही बाई मै बायको आहे. अरे सच्या, तुला ढुंगणी धुतायत तो बायको आणली? बायको पाव सच्याचे पप्पा, हे पोरग म्हणतं बायको आणली, ये ढुंगण धुतात का नीट?
मपला तर माझ्या डोळ्यावर विश्वासच नाही बसू राहिला. या झाकण झुल्याने हे कांड केलं तर केलं कसं?
करे सच्या, या बाई संग हे पोरं कोण आहे? ते ते ते, ते पोर महेश पोर आहे. करे सच्या, तू दोन महिने बसून गायब आहे ना, मग दोन महिन्यात चार पोरं, चार पोर दोन महिन्यात? ऐकलं सच्याचे बाप, दोन महिन्यात चार पोरं?
ह्यो सचा व्हायला आपल्याला तीन वर्ष लागले होते, यांना दोन महिने चार पोर केले तर केले कसे?
नाही म्हणजे पोरं मै नाहीये, ही बायको फक्त मै आहे, पण पोरं तिचे आहे, पण त्याचा बाप मी नाहीये. मला काही समजून राहिलं, माझ्या डोक्याच्या वरून गेलं, समजून सांग. म्हणजे हे जे दोन पोर आहे ना भिंगरीवाणी तोंडाचे, यायचा बाप वेगळा आहे, आणि हे जे पोर आहे ना चौकणी तोंडाचे, यायचा बाप वेगळा आहे. म्हणजे हिचे पहिले दोन नवरे होते. हा सत्यानाश. अरे सच्या, तुला दुसरं कोणी भेटलं नाही का? चार लेकरायची आणि दोन नवऱ्याची बायको आणली तर पळून.
तर पहिलंच म्हणलं होतं, लक्षण चांगलं नाही या पोराचं, वळण बिघडेले. पण आपलं कोण ऐकत? करय सचा, हाय कुठली ही बाई, राहणार कुठली आहे?
प प प प पा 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 पाकिस्तान, पाकिस्तानची आहे. अरे झाकण झुल्या, तुला का कोणी भारतात नाही भेटलं का? पाकिस्तानातून बायको आणली तो पाकिस्तानातून? सासू माँ, सचिन हमें हिंदुस्तान दिखाते थे, हम उन्हें पाकिस्तान दिखाते थे. अय बाई, तुम्ही तिकडे एकूण एकाला काही दाखवत असन, मी तुझी सासू गिसू नाहीये. सासूमा गिसूमा म्हणायची गरज नाहीये मला हो.
मी तर म्हणतो या सच्याला ना उघड करू करू हा ना.
खरं सच्चा, सत्यानाश केला रे तो आमच्या जिंदगीचा. आम्हाला वाटलं शिकून डॉक्टर फिटर बनसोन, तू तर लवर बनला. हे सगळं अचानकच झालं. अचानक बाळा, अचानक संडास बी येत नाही. संडास यायच्या आधी बी वारं वादन सुटत. तू आम्हाला शाळा नको शिकू. तुम्ही सगळे मलाच बोलू राहिले. चार वर्षापासून मी तुमच्या भरोशावर बसले. आज ह्या वर्षी लग्न करून देईन, पुढल्या वर्षी लग्न करून देईन, करून द्यायचा पत्ता नाही. मग मला तर मै मै सोय पाहायला लागेल ना.
इतका का काती आल तर बापा तू लग्नासाठी?
आता तू इथे जसा आला ना तसा निघ ना, तुला घरात हिस्सा भेटन ना जमिनीत वाटा भेटन, तिकडेच भीक मागून खा.
हम्म, बराबर आहे, बराबर आहे.
या म्हाताड्यात दाखवीन म्हणा मी एखाद्या दिवशी तेल टाकेल. अब्बू चलो ना, मजा करेंगे. चुब्बा सारे झाकण झुल्या हो, इथे खायची सोय नाहीये का? किडनी इकून खाऊ घालू का मी तुम्हाला? साहेबा, अभी आपण किधर जाएंगे? अभी आपण सर.